ज्याला आई होण्याचं काय महत्व आहे ते कळतंय ना, त्यांनाच समजतं याचं दुःख, काहीला काही कळत नाही. माझं नाव अश्विनी सुनील इंगळे. माझ्या लग्नाला बावीस तेवीस वर्ष झाले. आम्हाला आजपर्यंत मूल नव्हतं. आम्ही खूप प्रयत्न केला. आम्हाला असं सांगितलं का तुम्हाला मूल होणार नाही. आधी सांगता होतील, तुम्ही प्रयत्न करा, चालू ठेवा. मग आम्ही असं एक दीड वर्ष एक एका जागेवर ट्रीटमेंट घेतली, पण काहीच आम्हाला तिथं अनुभव असा येतच नव्हता, रिझल्ट कधी मिळतच नव्हता. मग आम्ही असं निराश होऊन घरी येऊन खूप दुःखी होत होतो. कोणी विचारलं का तुला फरक पडला का, मी सांगायचे का नाही. खूप पैसा घातला. आणि परत कोणी सांगितलं तुम्ही असं बाहेरचं पण बघा, बाहेरचं बघत होतो, बाहेरचं बघितलं ते म्हणे तुम्हाला इथं तिथं इथं देवाचं धरत नाही, तिथं करीत नाही, तुमचं तर मंदिर आहे, असं तसं सांगायचं. मग ते पण करायचं. असं करता करता आम्ही खूप बरेच वर्ष गेले निघून. मग नंतर आम्ही असं सोडलं का आपल्याला होतच नाही, आपल्या नशिबातच नाही. मग त्यानंतर आम्ही खूप फिरून फिरून आम्हाला असंच एक जणांनी असा पत्ता दिला की भरत तांबे नावे, त्यांनी सांगितलं की तुम्ही येवल्याला जा. येवल्याला गेल्यानंतर आम्हाला असं माहीत झालं का कविता कविता मॅडम दराडे यांच्याकडे किती वर्षाचं असं लग्न झाले त्यांना फरक पडतो, तुम्ही एक वेळ जाऊन या. आम्हाला दोन वर्षापासून असा पत्ता मिळाला, पण आम्हाला वाटलं आपण इकडे फिरलो तिकडे फिरलो, पण काहीच नाही. त्यानंतर पण एक दिवस मी यांना आपण जाऊन तरी बघू, इकडे इकडे एवढे पैसे घातले आपण, एवढं करतो कोणासाठी करतो. चाललो असं म्हणायला की इथं फरक पडतो. मग आलो आम्ही इथं. इथं पण आल्यानंतर आम्हाला कविता दराडे असं हॉस्पिटल माहित होतं, पण आम्हाला पेनूस हे नाव माहित नव्हतं. आम्ही परत पुढे गेलो, तिथून परत वापस आलो. मग इथं आलो, मग मॅडम म्हणे होईल पडन फरक, पण तीन महिने आधी तुम्हाला कोर्स करावा लागेल. मग आम्ही तीन महिने पुरा कोर्स घेतल्यानंतर आम्हाला रिझल्ट तीन महिन्यातच मिळाला. बावीस जूनला आम्ही ट्रीटमेंट सुरू केली, म्हणजे चोवीस चोवीस मेला आमच्या आमच्या अपत्य दोन मुली आमच्या मांडीवर खेळत आहे.
चोवीस मेला आम्ही.
खूप आनंद होतोय, आनंदाचे अश्रू आहे. ज्याला आई होण्याचं काय महत्व आहे ते कळतंय ना, त्यांनाच समजतं याचं दुःख, काहीला काही कळत नाही.